आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम किरणजी जाधव साहेब, पि डी सी सी बँकेचे अधिकारी, त्यांचंही स्वागत, सगळ्यांचं मनापासून खरं म्हणजे स्वागत करत असताना आजचा हा कार्यक्रम मगाशी डी डी आर साहेबांनी सांगितलं की तीन वर्षाचा लेखाजोखा आपण त्या ठिकाणी मांडला, कारण कोविडच्या काळानंतर खरं म्हणजे पूर्वीच्या काळी दरवर्षी आपण त्या ठिकाणी सत्कार समारंभ आपल्या शाखेमधून उत्कृष्ट सहकारी संस्था म्हणून त्या ठिकाणी निवड करत असतो, परंतु मागच्या तीन वर्षामध्ये ती निवड केली नव्हती आणि एकत्रितपणे आपण हा कार्यक्रम घेतल्यामुळे मागच्या वर्षीचा आता एकत्रित चार वर्षाचा नको म्हणून तीन वर्षाचा घेतला. पुढच्या वर्षी जानेवारी फेब्रुवारीमध्ये परत या वर्षीचा आपल्याला कार्यक्रम त्या ठिकाणी निश्चितपणे घेता येईल. तर खरं म्हणजे सांगायचं झालं तर मनस्वी आनंद एका गोष्टीचा आहे की ज्यावेळेस आपल्या तालुक्याला चेअरमनपद त्या ठिकाणी पि डी सी सी बँकेचं मिळालं आणि आम्ही सगळ्यांनी जिद्दीने ठरवलं की आपल्या सगळ्या शाखा ह्या सगळ्यात पहिल्यांदा पि डी सी सी बँकेच्या प्रॉफिटमध्ये आल्या पाहिजेत. कारण आपण जर बघितलं मागच्या दोन वर्षापासून सर्व डी सी सी बँका या रिझर्व्ह बँकेच्या अखत्यारीत नाबार्ड बरोबर त्या ठिकाणी आल्यात. पूर्वीच्या काळी नाबार्डच्या माध्यमातून आपल्यावरती कंट्रोल ठेवलं जायचं, आता रिझर्व्ह बँक आणि नाबार्ड ह्या दोन्हीचाच एकत्रितपणे कंट्रोल आपल्या त्याच्यावरती आलाय. आणि रिझर्व्ह बँक बघताना अनेक वेळा शाखा प्रॉफिटमध्ये आहेत की नाही बघतात. सोपानकाका बँकेचं कामकाज बघत असल्यामुळे ते बँकेचं जसं कामकाज बघतात तसं शाखा काय करते, शाखेचं उत्पन्न काय हेही बघितलं जातं. मगाशी डी डी आर साहेबांनी आपल्या सगळ्यांना उल्लेख केला की आता आपण प्रत्येक पी एस सी याला कम्प्युटरायझेशन, ऑफिस, आपण प्रत्येक विकास संस्थेला त्या ठिकाणी केंद्र सरकारच्या माध्यमातून, राज्य सरकारच्या माध्यमातून त्या ठिकाणी याची मदत होते. आपल्या सगळ्यांना या कार्यक्रमाच्या माध्यमातून मला सर्वच विकास संस्थेचे चेअरमन, पंच कमिटी, सर्व सचिव मंडळींना सांगायचंय, येणाऱ्या काळामध्ये आपल्या संस्थांची साईज सुद्धा आपल्याला वाढवावी लागणार आहे. वाटपाच्या बाबतीमध्ये बरेच वेळा आपल्याला अनुभव येतो की काही वेळेस आपण वाटप कमी प्रमाणामध्ये करतो, काही वेळेस थांबवतो, काही वेळेस आपण सगळं वाटप पण करू शकत नाही. इतर गावांमध्ये जरी करायचं म्हटलं, शेजारच्या ज्या गावांमध्ये, आता मगाशी साहेबांनी उल्लेख केला त्याप्रमाणे सरकारने आता धोरण बदललंय आणि जवळपास दोन लाख नवीन विकास संस्था या संपूर्ण देशामध्ये होत आहेत आणि ज्या ज्या गावांमध्ये नाही आहेत त्या गावांमध्ये, महसुली गावामध्ये त्या ठिकाणी नव्याने विकास संस्था होत आहेत. आणि ह्या होत असताना वाटप आणि साईज आहे ना आपल्याला ही विकास संस्थांची वाढवावी लागणार आहे, कारण एकदा शंभर टक्के कम्प्युटरायझेशन झाल्यानंतर आपल्या विकास संस्थेचा कारभार हा एका क्लिकवरती पि डी सी सी बँकेमध्ये पण समजणार आहे, सहकार खात्यामध्ये पण समजणार आहे आणि दिल्लीपर्यंत सहकारितेच्या खात्यापर्यंत त्या ठिकाणी करणार आहे. त्यामुळे जसे हळूहळू करून नियम रिझर्व्ह बँकेचे हे आपल्या पि डी सी सी बँकेपर्यंत, डी सी सी बँकेपर्यंत आले, तसेच नियमांनी बांधील होऊन आपल्या सगळ्यांना विकास संस्था सुद्धा चालवाव्या लागणार आहेत. म्हणजे विकास संस्था ह्या केवळ, मगाशी आदरणीय दुर्गाडे सरांनी सांगितलं की विकास संस्था ह्या केवळ आणि केवळ ह्या कर्ज पि डी सी सी बँकेकडून घ्यायचं आणि सभासदांना वितरित करायचं एवढ्या पुरत्या मर्यादित ठेवून आपल्याला चालणार नाहीयेत. आज आपल्या सत्त्याण्णव सोसायट्यांपैकी पाच सोसायट्यांच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी कामकाज करतो, ज्या सोसायटीने त्या ठिकाणी विविध व्यवसाय सुरू केलेले आहेत. येणाऱ्या काळामध्ये आपणही सगळ्यांनी त्या ठिकाणी विविध व्यवसाय आपल्याला सुरू करावे लागणार आहेत, जेणेकरून तो आधार आपल्या विकास संस्थांना त्या ठिकाणी होणार आहे. त्याच्या माध्यमातून आपल्याला रोजगार उपलब्ध होणार आहे, त्याच्या माध्यमातून आपली संस्था बळकटीकरण होणार आहे. आणि संस्था आता मर्यादित ठेवण्यापेक्षा अमर्यादित म्हणजे गावातल्या प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत आपल्याला संस्थेच्या माध्यमातून, वाटपाच्या माध्यमातून जावं लागणार आहे. ही मला आपल्या सगळ्यांना आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने त्या ठिकाणी सांगायचंय. आज आपण वीर सारख्या संस्थेला त्या ठिकाणी ग्राहक भांडार सुरू केलंय. अनेक संस्थांना आपण अप्रोच करतो आहोत, खूप चांगली संकल्पना ती आहे. काही संस्थांनी जेनेरिक औषधांचं दुकान त्या ठिकाणी सुरू केलेलं आहे. पांडेश्वर असेल, वाल्ला असेल, या संस्थांनी आता त्या ठिकाणी मागणी केलेली आहे, त्याही संस्था सुरू करतायत. येणाऱ्या काळामध्ये आपणही गावागावांमध्ये आज औषधाच्या, जेनेरिक औषधाच्या दुकानांची आवश्यकता आहे, ग्राहक भांडारांची आवश्यकता आहे, खत विक्री केंद्रांची आवश्यकता आहे. आदरणीय नाना सभापती, मदन नाना उपसभापती या ठिकाणी आहेत. आपण येणाऱ्या काळामध्ये आता आदरणीय दादासाहेब जाधव असतील, आदरणीय सुदामआप्पा असतील, दुर्गाडे सर असतील, झेंडे पाटील साहेब असतील, प्रदीपांना असतील, आम्ही सगळ्यांनी एकत्रितपणे येऊन त्या ठिकाणी मान्यता दिली आणि दादांनी मोठेपणाने त्या ठिकाणी निर्णय घेतला की आपण कुठल्याही परिस्थितीमध्ये पुरंदर तालुक्याच्या खरेदी विक्री संघाचं पुनर्जीवन त्या ठिकाणी करायचं. आणि त्यामुळे येणाऱ्या या पाच सहा महिन्यांमध्ये आपण प्रत्येक विकास सोसायटीपर्यंत खरेदी विक्री संघाच्या माध्यमातून त्या ठिकाणी खतं आणि बी बियाणांच्या माध्यमातून आपण पोहोचणार आहोत. तो एक मोठा आधार आपल्या प्रत्येक खरेदी विक्री संघाला त्या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. तर अशा प्रकारे रचना डी डी साहेब आम्ही करायचा प्रयत्न करतोय. आज जसं मी असेल, आदरणीय दुर्गाडे सर असतील, आम्ही निश्चितपणे चेअरमन म्हणून, डायरेक्टर म्हणून त्या ठिकाणी प्रयत्न करतो की आपल्या सगळ्या संस्था ह्या प्रॉफिटमध्ये आल्या पाहिजेत. आपल्या सगळ्या शाखा पि डी सी सी बँकेच्या तेराच्या तेरा शाखा या नफ्यामध्ये असल्या पाहिजेत. सगळ्या विकास संस्था, मगाशी आदरणीय आपण उल्लेख केला की पूर्वीच्या काळी एकोणीसशे पंच्याऐंशी पूर्वी या तालुक्यामध्ये त्रेचाळीस संस्था होत्या, आज आपण जवळपास सत्त्याण्णव संस्थांपर्यंत पोहोचलोय. येणाऱ्या काळामध्ये राजेवाडी असेल, पारगाव असेल, सिंगापूर असेल, अशी अनेक गावं आहेत आपल्याकडे, सात गावं आहेत की त्या गावांमध्ये त्या ठिकाणी विकास संस्था नाही आहेत, तिथेही आपण पुढाकाराने विकास संस्था त्या ठिकाणी रजिस्टर करतो आहोत, नव्याने सुरू करतो, जेणेकरून शंभर टक्के विकास संस्था असणारा तालुका, ज्या तालुक्याचं प्रतिनिधित्व डी डी आर साहेब जगताप साहेब करतायत, तर आपली मदत त्याच्यामध्ये आम्हाला लागणार आहे आणि आम्ही सगळी मिळून एकत्रितपणे ह्या संस्थाही त्या ठिकाणी निश्चितपणे सुरू करू. आज आपण जर बघितलं तर मंचकावरती विकास संस्थांच्या बरोबर सहकारातले अनेक दिग्गज त्या ठिकाणी उपस्थित आहेत. आज माणिकराव झेंडे पाटील साहेबांकडे पाटील संस्था त्या ठिकाणी सक्षमपणे चालवत आहेत. आज सौरभ शेठ चांगली पतसंस्था त्या ठिकाणी चालवत आहेत. आज तानाजी सरांचे विशेष कौतुक आहे, कारण आपल्या सगळ्यांनी बघितलं असेल अवघ्या तेरा संस्थांवरती आलेला कात्रज दूध संघ आज तानाजी सरांच्यामुळे मला वाटतं की आज पुरंदर मिल्कच्या बरोबरीने कलेक्शन आज कात्रज दूध संघाचं त्या ठिकाणी केलं आणि मला वाटतं चाळीस संस्थांपर्यंत, बरोबर ना सर, चाळीस संस्थांच्या पर्यंत तानाजी सरांनी वाढवलं आणि हाच सहकार आहे. दुर्गाडे सरांनी अतिशय सुरेख शब्दांमध्ये त्या ठिकाणी सांगितलं की एकत्रित येऊन सहकाराचं महत्व काय आहे की तिथे प्रत्येकाला मत आहे, प्रत्येकाला मत व्यक्त करायचा अधिकार आहे, सहकारामध्ये प्रत्येकाला प्रश्न विचारायचा अधिकार आहे, प्रत्येकाला त्या ठिकाणी अधिकारवरीने सांगायचा अधिकार आहे आणि समूहाने एकत्र येऊन आपण संस्था ज्यावेळेस उभी करतो त्यावेळेस ती आपली, म्हणजे आज आम्ही नेहमी म्हणत असताना म्हणतो की या विकास संस्थांचे मालक तुम्ही सगळी मंडळी आहात. तुम्ही पंच कमिटी त्या ठिकाणी मार्गदर्शन करताय, आपला प्रत्येक शेतकरी सभासद हा त्या संस्थेचा मालक म्हणून त्या ठिकाणी काम करतोय आणि निश्चितपणे सहकारिता वाढवण्याचं काम कैलासवासी चंदूकाका जगतापांनी या ठिकाणी केलं. आज आपली मंचकावरची सगळी मंडळी म्हणजे सोमेश्वर सहकारी साखर कारखान्याचं आप्पा आता एवढं चांगलं काम चालू आहे. मागच्या वर्षी थोडासा ताण आम्हाला आपल्याला सगळ्यांनाच पुरंदरमध्ये आला, परंतु मला सांगायला आनंद आहे की यावर्षी आप्पांचा ताण आम्ही आता सगळी मंडळी, आप्पा आम्ही सुदामाप्पा आम्ही सगळी मंडळी मिळून त्या ठिकाणी कमी करणार आहोत. डी डी आर साहेब पण या ठिकाणी आहेत. आपण दौंड तालुक्यामधला एक साखर कारखाना मला वाटतंय महाराष्ट्रातला नव्हे देशातला पहिला प्रयोग असणार आहे की एक फार्मर प्रोड्युसर कंपनी एक प्रायव्हेट कारखाना त्या ठिकाणी विकत घेणार आहे. याच्यासाठी सुद्धा तुमच्या सगळ्यांची मदत आणि सहकार्य त्या ठिकाणी लागणार आहे. येणाऱ्या नवरात्रीमध्ये आपण त्याची घोषणा त्या ठिकाणी करतोय आणि मला आनंद आहे की आपले डी डी आर साहेब यांनी सुद्धा मला त्या ठिकाणी त्या दिवशी सांगितलं सर की सर पहिला शेअर मला पाहिजे.
तर ही सुद्धा म्हणजे फार्मर प्रोड्युसर काय, फार्मर प्रोड्युसर म्हणजे सहकारी संस्था जशी आपली आहे, आपली संस्था तशीच तीस हजार रुपयाचा एक शेअर आणि प्रत्येकाला त्याचा मतांचा अधिकार, एक माणूस एक व्यक्ती एक शेअर, अशा प्रकारे तो आपण दृष्टिकोन त्या ठिकाणी ठेवलेला आहे. मला आनंदाने सांगावं असं वाटतं की खरं म्हणजे पहिली फार्मर प्रोड्युसर कंपनी ही महाराष्ट्रामध्ये नव्हे, देशामध्ये नव्हे, जगामध्ये सगळ्यात पहिली जर कुणी स्थापन केली असेल तर ती सासवड माळी शुगर फॅक्टरीने त्या ठिकाणी सुरू केली. एकोणीसशे तीस ला समूहाने सर्व शेतकरी एकत्रित आले आणि त्या काळामध्ये सोळाशे परिवारांनी एकत्रित येऊन सहकारी साखर कारखाना सुरू केला. ती पहिली फॅक्टरी त्या ठिकाणी कारखान्याची होती. आणि आज येणाऱ्या काळामध्ये आपण पुन्हा एकदा मला वाटतं की पुरंदर तालुका यावर्षी दोन हजार चोवीस ला ही मुहूर्तमेढ रोवेल की त्या ठिकाणी एक नवीन ट्रेंड, कारण आता ट्रेंड असा आलेला आहे खरं सांगायचं म्हणजे की जिथे प्रायव्हेट कारखाने सहकारी साखर कारखाने विकत घेतात, परंतु सर पहिल्यांदाच असं होईल की फार्मर प्रोड्युसर कंपनी ही एक प्रायव्हेट कारखाना विकत घेते आणि मला वाटतं ही मुहूर्तमेढ पुरंदरला आपण सगळे मंडळी त्या ठिकाणी एकत्रितपणे करणार आहोत. आज कैलासवासी काकांचं नेहमी स्वप्न असायचं की प्रत्येक क्षेत्रामध्ये सहकार गेला पाहिजे. आज मला आनंदाने सांगावं असं वाटतं की असं कुठलं क्षेत्र राहिलं नाही. काही क्षेत्रामध्ये आम्ही त्या ठिकाणी गेलोय, सगळे बरोबर गेलोय. आपण मेडिकलच्या क्षेत्रामध्ये जायचंय आपल्याला, त्याच्यासाठी पण रजिस्ट्रेशन केलंय. आयुषचं आपलं हॉस्पिटलची परवानगीचं त्या ठिकाणी राहिल्यामुळे तिथे आपल्याला जायला थोडासा उशीर होतोय, परंतु त्याही क्षेत्रामध्ये आपण सहकाराच्या माध्यमातून जातोय. हे सगळं मी आपल्याला का सांगतोय, कारण तुम्ही सगळी मंडळी ही सहकाराचा पाया तालुक्यातला आहात. आपल्या सगळ्यांच्यामुळे खरं म्हणजे आदरणीय काका असतील, आदरणीय दुर्गाडे सर असतील, आदरणीय झेंडे पाटील साहेब आहेत, आप्पा साहेब आहेत, या ठिकाणी उपस्थित मंचकावरती सगळी मंडळी आहेत. सहकारामध्ये आम्ही सगळी मंडळी का काम करतोय, कारण तुम्ही सगळे आम्हाला साथ देताय त्या ठिकाणी. आणि सहकाराच्या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आपण का काम करू शकतोय, कारण त्याचं एकमेव आहे. आज मला मुद्दामून सर या ठिकाणी सांगायचं की पुणे जिल्हा बुक किपिंग संस्था म्हणजे पुस्तकं आणि मॅनेजमेंट करायचं काम सुद्धा, म्हणजे उरवणे साहेबांचा तुम्ही खरोखर उल्लेख त्या ठिकाणी अतिशय योग्य केला. मग आपण सगळ्यांनी त्यांचा सत्कार केला, परंतु मला वाटतंय महाराष्ट्रामध्ये नव्हे देशामध्ये बुक किपर्स म्हणून म्हणजे पुस्तकं लिहिण्याचं, अकाउंटिंग करण्याचं आणि बॅक ऑफिस करणारी एकमेव संस्था ही आपल्या पुरंदर तालुक्यात. तर अशा प्रकारे अनेक गोष्टी आपण सहकाराच्या माध्यमातून त्या ठिकाणी करत असतोय. जसं आपण सगळी मंडळी त्या ठिकाणी प्रत्येक गावामध्ये, मगाशी डी डी आर साहेबांनी उल्लेख केला की सहकारी संस्था ही त्या गावाचा खऱ्या अर्थाने सगळ्यात मोठा आधार त्या ठिकाणी असतो. मी नेहमीच म्हणतो की गावाची ग्रामपंचायत ही त्या गाव प्रत्येक व्यक्तीचा जसा मेंदू असतो तसा ग्रामपंचायत मेंदू असते. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे सहकारी विकास संस्था जी आर्थिकदृष्ट्या आपल्याला पाठबळ देते ते हृदय असतं गावाचं. हे हृदय जर बंद पडलं ना तर अख्ख्या गावाचं आर्थिक बळ जे आहे ते बंद पडून जातं. तुम्हाला मी सांगायची गरज नाही की हृदय बंद पडलं तर काय होतं. आणि खऱ्या अर्थाने आपल्या धमनीमध्ये शेवटी सगळ्या गोष्टी ह्या आर्थिक नाडीशी जोडल्या गेलेल्या असतात आणि म्हणून विकास संस्था त्या ठिकाणी अतिशय महत्वाची. आज नाना बोरकर या ठिकाणी आहेत, फक्कड कामते आहेत, आपले चव्हाण पाटील आहेत, विश्वास सरपंच आहेत, हे सगळी मंडळी. विका मुद्दा मग रिसर्चचं नाव घेतलं, अतिशय छोटं गाव आहे, मागच्या वर्षी तर बारा महिने दुष्काळ असणारं गाव आहे, परंतु अतिशय तडफेने ही सगळी मंडळी आहेत ना त्या ठिकाणी तिथली विकास संस्था साहेब आहे ना झेंड्यासारखी टिकून ठेवायचं सहकाराचं काम त्या ठिकाणी करतायत. खरोखर कौतुकाची गोष्ट. आणि हे मी एक नाव नाही घेते, प्रत्येक व्यक्ती या ठिकाणी बसलेला सहकारामध्ये काम करत असतो तर अतिशय तळमळीने त्या ठिकाणी करतो. आणि केवळ तुमच्यामुळे आम्ही केवळ नाव म्हणून मी त्या ठिकाणी करतोय. मगाशी निगडे साहेब म्हणले मला की मी काकासाहेबांच्या एवढा वेळ देऊ नाही शकत आहे, निश्चितपणे वेळ देऊ शकत नाहीये, परंतु आपण तुम्ही सगळी मंडळी आणि मीही कैलासवासी चंदूकाका जगतापांच्या शिस्तीमध्ये त्या ठिकाणी वागलेलो आहे. त्यामुळे त्या फ्रेमवर्कमध्ये मी असेल, दुर्गाडे सर असतील, आम्ही सगळी मंडळी सहकारामध्ये त्या फ्रेमवर्कच्या बाहेर कुठेही जात नाही. आज सहकारामध्ये प्रत्येकाला उभं केलं पाहिजे, मदत केली पाहिजे, जे जे शक्य असेल ते ते सहकाराच्या माध्यमातून, पि डी सी सी बँकेच्या माध्यमातून, विकास संस्थेच्या माध्यमातून प्रत्येक व्यक्तीच्या मागे उभं राहिलं पाहिजे. हाच उद्देश त्या ठिकाणी ठेवून सहकार वाढवण्याचं काम आपण सगळे मंडळी त्या ठिकाणी करतोय. आज मला मुद्दामून या फोरमच्या माध्यमातून सांगायचंय, जसं मी साखर कारखान्याच्या घोषणेबद्दल या ठिकाणी आपल्या सगळ्यांना बोललो, मला मुद्दामून उल्लेख करायचा आहे जानाई, शिरसाई आणि पुरंदर उपसाच्या कार्यक्षेत्रामध्ये आज जसं आपण विकास संस्था आज सगळ्या त्या भागामध्ये त्या ठिकाणी चालवतो आहोत, तशाच प्रकारच्या पाणी वापर संस्था हा एक सहकारातला दुवा आहे. आणि मला वाटतं आपण सगळ्यांनीच, आपण दुर्गाडे सर, आपण सगळ्यांनी, झेंडे पाटील साहेब, आपण सगळ्यांनी या ठिकाणी मंचकावरती आणि मंचकाच्या खाली बसलेल्या प्रत्येक विकास संस्थेच्या चेअरमननी, पंच कमिटीने त्या ठिकाणी आपल्या गावामध्ये पाणी वापर संस्था ह्या लवकरात लवकर सुरू व्हाव्यात, त्या कशा प्रकारे एकत्रित व्हाव्यात याच्यासाठी सुद्धा पुढाकार आपण सगळ्यांनी घेतला पाहिजे. कारण आज या योजना सक्षमपणे चालण्यासाठी ज्याप्रमाणे पि डी सी सी बँकेच्या माध्यमातून आपल्या विकास संस्था उभ्या राहिल्या आणि केवळ विकास संस्था नाही उभ्या राहिल्या, जवळपास सतरा हजार पेक्षा जास्त सभासद हे आपले उभे राहिले, तशाच प्रकारे शेतकरी सुद्धा आपल्या पाणी वापर संस्थांच्या माध्यम पाणी वापर संस्थांच्या माध्यमातून त्या ठिकाणी उभं राहू शकतो. आणि मला वाटतंय ज्याप्रमाणे पुरंदर तालुका हा शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये शिक्षकांचा तालुका म्हणून ओळखला जातो, ज्याप्रमाणे पुरंदर तालुका सीताफळ, डाळिंब, त्याचप्रमाणे वाटाणा याच्यासाठी ओळखला जातो, अंजिरासाठी ओळखला जातो, तशाच प्रकारे सहकारी संस्थांचं एक चांगलं जाळं असणारं आणि संस्थात्मक रचना असणारा तालुका म्हणून आपली सगळ्यांची ओळख आपल्या येणाऱ्या काळामध्ये तुम्हा आम्हाला सगळ्यांना जर निर्माण करायची असेल तर आणखी सक्षमपणे सहकाराचं हे जाळं आपल्या सगळ्यांना त्या ठिकाणी बळकट करावं लागणार आहे. आणि मला खात्री आहे आपण सगळी मंडळी त्या ठिकाणी आमच्या पाठीशी सक्षमपणे उभे राहाल. आज आपण तेरा सोसायट्या, तेरा ज्या शाखा आहेत पि डी सी सी बँकेच्या, त्या शाखांमधील तेरा सोसायट्यांची निवड त्या ठिकाणी उत्कृष्ट सोसायटी म्हणून केली आहे. मला कल्पना आहे की आज आपला तालुका हा आवर्षण प्रवर्षण दुष्काळी भागातला आहे. काही सोसायट्या कमी अधिक प्रमाणामध्ये त्या ठिकाणी आपल्याकडे आहेत, परंतु आम्ही प्रत्येक सोसायटी उभी करायचं, प्रत्येक सोसायटी सक्षम करायचा प्रयत्न त्या ठिकाणी करतोय. काही सोसायट्यांना उद्योग सुरू करून द्यायचा प्रयत्न करतोय. आणि हे सगळे करत असताना केवळ सोसायट्यांना नाही तर आदरणीय दुर्गाडे सरांनी मगाशी सांगितल्याप्रमाणे आज पि डी सी सी बँकेच्या माध्यमातून खूप चांगले उपक्रम, खूप चांगले कर्ज चे बॅकअप आपण सर्वसामान्य शेतकऱ्याला त्या ठिकाणी देतोय. मगाशी सरांनी उल्लेख केला पवार परिवाराचा, सर अनेक परिवार आज आपल्या तालुक्यातले, मला वाटतंय मी मध्ये जपानला गेलो होतो, युरोपला गेलो होतो, मध्ये युएसला गेलो होतो, अनेक परिवार आपल्या तालुक्यातले ते सर वेगवेगळे. असं एकही मी परदेशामध्ये मागच्या पाच वर्षामध्ये जवळपास सोळा ठिकाणी गेलो, सोळा ठिकाणी असं एकही परदेशातलं म्हणजे जपानपासून अमेरिकेपर्यंत असं एकही देश नव्हता ज्या देशामध्ये मला गेल्यानंतर आपला पुरंदर तालुक्यातला मुलगा भेटला नाही किंवा मुलगी भेटली नाही. हॅलो, हे सगळ्यात महत्वाची गोष्ट आपल्या सगळ्यांच्यासाठी. सरांनी मगाशी सांगितलं, एक छोटासा टेकू आपल्या तालुक्यातल्या मुलाला, आपल्या तालुक्यातल्या सर्वसामान्य शेतकऱ्याला एक छोटासा टेकू मिळाला ना, तो आपला पुरंदर तालुक्याचा झेंडा कुठेही ओवाळायला त्या ठिकाणी तयार असतो. म्हणजे आता सरांनी सांगितलं तुमच्या आमच्याला की आपल्या पुरंदर तालुक्यातल्या मुलाचं लंडनमध्ये बंगला आहे, म्हणजे सासवडमध्ये किंवा पुण्यामध्ये किंवा मुंबईमध्ये नाही, आपला बंगला लंडनमध्ये पण आहे. तर हे महत्व खरं म्हणजे तुमचं आमचं आणि सहकाराची ही ताकद आहे आणि ही ताकदच आपल्या सगळ्यांना त्या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये वाढवायची. मी मनापासून त्या ठिकाणी आपल्या सगळ्यांचं अभिनंदन करतो. आणि आज खरं म्हणजे या ठिकाणी विशेष सत्कार हा तिन्ही सोसायट्यांमधल्या महिला चेअरमन म्हणजे त्याच्यामध्ये सुनीता बाजीराव कुंजीर ताई आहेत, ज्यांचं वाघापूर सोसायटीने त्या ठिकाणी महिला चेअरमन म्हणून निवड केली आहे. त्याचप्रमाणे टेकवडी सोसायटीच्या सुमन स्वरूप इंदलकर आणि व्हाईस चेअरमनपदी नर्मदा जयसिंग झिंजुरके या चेअरमन आणि व्हाईस चेअरमनपदी मार्गदर्शक सरांनी उल्लेख केला, आदरणीय डी डी आर साहेबांनी उल्लेख केला, त्याप्रमाणे त्यांचंही त्या ठिकाणी निवड केली आहे. आपल्या निगडेताई ज्यांची गुळुंचे सोसायटीमध्ये त्या ठिकाणी चेअरमनपदी निवड झाली, ह्या सगळ्यांचं आणि हे मुद्दा म्हणून मी का म्हणतोय की कारण निश्चितपणे आज आपली जी भूमी आहे छत्रपती शिवाजी महाराजांची पहिली लढाई या भूमीमध्ये झाली आहे. त्या ठिकाणी स्वातंत्र्यवीर खरं स्वातंत्र्याची पहिली लढाई, स्वातंत्र्याचे पहिलं आद्य क्रांतीवीर उमाजी नाईकांची आपली भूमिका भूमी आहे, ज्यांनी स्त्री शिक्षणाचा पाया रोवला त्या आदरणीय महात्मा फुलेंच्या जन्मभूमीमध्ये आपण सगळी मंडळी त्या ठिकाणी राहतोय. आणि आज मला वाटतं आपल्या सोसायट्यांनी सुद्धा एक वेगळा पायदंडा त्या ठिकाणी पाडला आणि महिलांना चेअरमन व्हाईस चेअरमन पदाची जबाबदारी त्या ठिकाणी दिली, त्यांचाही सत्कार आज या ठिकाणी होतोय. आपण सगळीच मंडळी या ठिकाणी आहात. जरी दरवेळेस मी उशिरा येत असलो, आप्पा आज सगळ्यात अगोदर मी आलोय, माझ्यानंतर सर आलेत आणि खरं म्हणजे सगळ्यांची भाषणं त्यामुळे आपल्याला ऐकायला मिळाली. सौरभ शेठ असतील, तानाजी सर असतील, अनंतजी असतील, सगळ्यांची म्हणजे या ठिकाणी आपले नीरा कृषी उत्पन्नाचे चेअरमन असतील, सगळ्यांची भाषणं आपल्याला ऐकायला मिळाली. डी डी आर सरांचं मनापासून आपण थोडेसे उशीर आलात, त्यामुळे आम्हाला सगळ्या सहकारातल्या प्रमुखांची भाषणं, बरोबर ना आप्पा, म्हणजे आपण तर नेहमीच बोलतो, परंतु या प्रमुखांची भाषणं आम्हाला ऐकता आली. आपल्या सगळ्यांनाही थोडासा उशीर झाला, परंतु पुरस्काराचा कार्यक्रम, आपल्या सगळ्यांच्या कौतुकाचा कार्यक्रम झाल्यानंतर स्नेहभोजनाचा कार्यक्रम करून आपण सगळ्यांनी या ठिकाणी रजा घ्यायची. आपल्या सगळ्यांना पुन्हा एकदा एक गोष्टीची विनंती त्या ठिकाणी करतोय, येणाऱ्या काळामध्ये जसं आपण त्या ठिकाणी सहकारामध्ये काम करत आलेलो आहे, पुरंदर मिल्कसारखी एक आपण शेतकऱ्यांची कंपनी सुरू केली, आज दोन हजार पंधराला फार्मर प्रोड्युसर कंपनी ही त्या ठिकाणी केंद्र सरकारने सर्वसामान्य शेतकऱ्यांच्यासाठी कंपनी आणि सहकार याच्या मधला दुवा म्हणून त्या ठिकाणी सुरू केली. त्याचाही मुहूर्तमेढ या वर्षी आपण नवरात्रीमध्ये आणि दसऱ्यामध्ये त्या ठिकाणी करतोय. त्यामुळे त्याच्यासाठी सुद्धा आपण सगळेजण मोठ्या संख्येने सहभागी व्हाल ही अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. त्याचबरोबर उद्या तीस सप्टेंबर आदरणीय दुर्गाडे सरांचा त्या ठिकाणी वाढदिवस आहे आणि आदरणीय आप्पा मला म्हटले की त्या ठिकाणी उद्या सर आपल्याला भेटतील का नाही माहिती नाही, परंतु आज सहकाराच्या वतीने आज आपण सगळेच मिळून एकत्रितपणे, बरोबर ना आपण, ते तुम्ही जास्त संयुक्तिकपणे बोलू शकाल. हा, आपण म्हणतायत केक सुद्धा गुलाबी त्या ठिकाणी आणलेला आहे.
आणि ही सहकारातल्या आपल्या सगळ्यांच्या वतीने मी आदरणीय दुर्गाडे सरांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आपल्याही सगळ्यांना उद्याच्या तीन तारखेच्या नवरात्रीच्या खूप मनापासून शुभेच्छा देतो आणि निश्चितपणे या वर्षी सहकारामध्ये एक आणखी वेगळं पाऊल आपण सगळ्यांना बरोबर घेऊन त्या ठिकाणी टाकू हीच अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा एकदा सर्व पुरस्कार्थींचं मनापासून अभिनंदन या ठिकाणी करतो. पीडीसीसीचा सर्व स्टाफ असेल, आपले सर्व सचिव सहकारी असतील, सर्व पंच कमिटी चेअरमन, सगळ्यांचेच मनापासून आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो.